नमस्कार, DSD Marathi short बायोग्राफीच्या आजच्या भागात अभिनेत्री नीलम शिर्के samant यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. नीलम शिर्के यांचा जन्म मुंबईमध्ये 25 मे 1980 साली झाला. मुंबईतूनच शिक्षण पूर्ण केलं. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. कॉलेजमधील मराठी एकांकिकांपासून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. नंतर व्यावसायिक नाटक, मालिका आणि चित्रपट असा त्यांचा कला प्रवास आहे. वादळवाट या मराठी सिरियलमध्ये त्या विशाखा म्हणून घराघरात पोहोचल्या. अशा प्रकारे मालिकेत एक यशस्वी चेहरा त्या बनल्या. त्यानंतर त्यांनी चित्रपटात पाऊल टाकले. 2004मध्ये पछाडलेला, त्यानंतर नो प्रॉब्लेम क्षण, लबाड कुठली, वरात आली घरात, एकदा काय झाले, बायको उडाली भुर्र, झक मारली बायको केली, प्रतिसाद, कास, धतिंग धिंगाणा, तेंडुलकर आऊट, गडबड गोंधळ सारख्या चित्रपटात काम केले. या सुमारास नीलम यांनी असंभव या मालिकेत सुलेखा ही भूमिका केली, तर राजा शिवछत्रपती, चार चौघी या मालिकांमध्येही काम केलं. त्यांना best supporting actress, best vamp असे अनेक पुरस्कार मिळाले. हा त्यांचा कला जीवनाचा प्रवास आहे. त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचे तर त्यांनी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री uday samant यांच्याशी लग्न केलं आणि आता पती नेता, पत्नी अभिनेत्री असा यांचा संसार सुरू आहे. तर ही झाली अभिनेत्री नीलम शिर्के यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती. पुन्हा भेटू पुढील भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.